Ram Ram मंडळी, नमस्कार. मी विक्रांत, VP vlogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल मित्रांनो. मित्रांनो, आपण बारामतीमधील इंडिया मोटर्स या डीलरशिपला आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार आहे, ज्या त्यांच्या सेकंड युजड सेकंड कार सेलला कोणकोणत्या कार लागलेल्या आहेत, सिदानमध्ये म्हणा, SUVमध्ये म्हणा, सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो माहीत पडणार आहे की जुनी गाडी घेताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आपण ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहे इंडिया कार मोटर्सला. बारामतीमधलं खूप चांगलं कार डीलरशिप आहे इंडिया मोटर्स कार्स. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. अशा नवीन व्हिडिओसाठी तुम्ही VP vlog चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर चला आपण जाऊया इंडिया मोटर्स कार्सला. तर मित्रांनो, ज्या टाईमला तुम्ही एखादी जुनी कार घ्यायला जाता त्या टाईमला सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं असतं. त्या गाडीचं डॉक्युमेंट म्हणा किंवा त्या गाडी कुठं बाबा डॅमेज आहे का, कुठं गाडी ॲक्सिडेंटल आहे का, ह्या गोष्टी बघणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एखादी गाडी परचेस करता त्या टाईमला त्या गाडीचा आतील स्टेअरिंग म्हणा, त्यानंतरनं सगळ्या गोष्टी गाडी चालवून कमीत कमी ती गाडी 5 ते 6-7 किलोमीटर गाडी चालवली पाहिजे. गाडीचा आवाज तर येत नाही ना कुठे इंजिनमध्ये, ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आता आपण जी उभा आहे आता इंडिया मोटर्सला या कार डीलरशिपला उभा आहे. बघू शकता तुम्ही त्यांच्या कारची रेंज कशी आहे. तर 1.5 लाखापासून कमीत कमी 10-12 लाखापर्यंत इथं सर्व तुम्हाला कार्स बघायला मिळणार आहे. सिदानमध्ये आहे, त्यानंतर SUVमध्ये कार्स आहेत. कंडिशन पाहू शकता कारच्या कशा आहेत. तर हे इंडिया कार्स मोटर बारामती इंदापूर रोडला हॉटेल रॉयल वाड्याच्या शेजारी आहे. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. ही प्रीमियम लुकमध्ये इर्टिका गाडी आहे, ही इनोवा क्रिस्टा आहे, ही XUV आहे, त्यानंतर ही क्रेटा आहे. मित्रांनो, ज्या टाईम तुम्ही एखादी सेकंड कार घ्यायला येता त्या टाईमला सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं असतं. जरी ती गाडी कार डीलरशिपला असेल तरीही तुम्ही तुमच्या घरी लक्ष्मी घेऊन जाताना, ती गाडी घेऊन जाताना सगळ्या गोष्टी बघत चला. त्या गाड्या की गाडीची कंडिशन कशी आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. गाडी ओव्हरऑल कंडिशन गाडीचं चांगलीच असते लुक. फक्त गाडीचं कसं असतं, ज्या काही गोष्टी असतात ना की कार डीलरशिपवाले पण सांगत नाहीत.
की गाडी कस्टमरने यूज कशी केली आहे. तर सगळ्या गोष्टी जर ती गाडी शोरूम मेंटेन असेल किंवा शोरूम हिस्ट्री असेल तर मित्रांनो तुम्ही बेटर घेत चला. गाडी मुंबई पासिंग असेल तर तुम्ही घेऊ नका. का घेऊ नका? त्याचं मागचं रिझन असं आहे की ती गाडी घेतल्यानंतर ना तो एक तर मुंबई पासिंग आपल्याकडे चालत नाही, पुन्हा MH 12, MH 14, MH 42, MH 16, MH 11 अशा गाड्या घेत चला मित्रांनो. मुंबई गाड्यांना पासिंगला रिसेल नसते. एक तर ती गाडी आपण घेणार 2.5-3 लाखाला, ओनर पहा शक्यतो ओनर सिरियल कसे आहे ते पण महत्त्वाचं बघितलं पाहिजे. गाडीचं किलोमीटर हेही बघितलं पाहिजे. ज्यानंतर गाडीचं बोनट उचलल्यानंतर त्या गाडी म्हणजे कंडिशन कशी आहे, गाडी कुठं ॲक्सिडेंटल नाही ना, कुठं रस्टिंग तर नाही ना, त्या गाडीचा ऑइल चेंबर काढून ते गाडी चेक केली जाते की गाडी कशा प्रकारे स्मोक करू शकते. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्सला आपण आलेलो आहे. इंडिया मोटर्सला जे फारुख मुलाने ओनर आहे तिथले इंडिया मोटरचे, तर खूप सुंदर अशा कार्स सिडानमध्ये, SUVमध्ये 1 लाखापासून 13, 14, 15 लाखापर्यंत ह्यांच्याकडे कार्स असतात. बारामतीमधील खूप सुंदर असं कार डीलरशिप यांचं आहे इंडिया मोटर्स. बारामती इंदापूर रोडला हॉटेल रॉयल वाड्याच्या शेजारी ह्यांचं शोरूम आहे. नक्की एकदा व्हिजिट करा मित्रांनो. त्या अगोदर आपण चला, जे फारुख मुलाने आज आपल्याला भेटलेले आहेत ते आज आपल्याला गाड्यांबद्दल माहिती सांगणार आहे की कोणती गाडी आहे, कोणत्या पासिंगची गाडी आहे, किती गाडीचं किलोमीटर आहे, ह्या सगळ्या कंडिशन आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर चला आपण जाऊ. तर हे फारुख मुलाने सर आहेत, हे स्वतः ओनर आहेत इंडिया मोटर्सचे कार डीलरशिपचे. तर त्यांना आपण पहिली कार विचारूया. सर, पहिली कार कोणती आहे,
फर्स्ट कार आहे Hyundai Grand i10 Nios, petrol plus CNG company fitted गाडी.
गाडीचं किलोमीटर किती झालंय
गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 90,000.
आणि गाडीची प्राइस काय कोट केली?
गाडीची प्राइस करतो आपण 6,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
ठीक आहे, दुसरी कार,
नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी सियाज, 2015ची डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, ZDI plus top end model, single owner. गाडीची किंमत आपण 6,35,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
तिसरी कार बघू शकता
नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो, 2016चं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडीची डेल्टा मॉडेल आहे. 6,35,000 रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
मित्रांनो. बघा गाडीची कंडिशन किती ऑलवेज गुड आहे, पाहू शकता. MH 45 मध्ये बलेनो ही गाडी उभा आहे. पुढची कारकडे जाऊया आपण.
नेक्स्ट कार आहे Maruti Suzuki Baleno delta model, petrol, pure पेट्रोलमध्ये गाडी आहे, 2018चं मॉडेल. गाडीची किंमत आपण 6,65,000 कोट करतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
ही पण बघू शकता, पिंपरी चिंचवड पासिंगची MH 14ची गाडी उभा आहे इंडिया मोटर्सला. खूप सुंदर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची कार
नेक्स्ट कार आहे Hyundai i20, sports model आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, 2014 एंडिंगचं मॉडेल आहे, सिंगल ओनर. गाडीची किंमत आपण 5,90,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
मित्रांनो बघू शकता, हुंडाईची MH 12 मध्ये पुन्हा पासिंगची गाडी किती सुंदर कंडिशनमध्ये उभा आहे. चला पुढच्या कारकडे जाऊया.
नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी सियाज, मारुती सुझुकी सियाज 2016चं मॉडेल आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर. गाडीची किंमत आपण 6,35,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी सियाज. सियाज ही गाडी सिदानमध्ये जाते, ही सिदानमध्ये मोडली जाते. त्या गाडीची बैठक लक्झरी अशी आहे. खूप सुंदर अशी कार MH 12 पासिंगमध्ये. समोरची विस्टा आहे.
नेक्स्ट कार टाटा विस्टा, 2012चं मॉडेल आहे, diesel engine, single owner, TDI engine. गाडीची किंमत आपण 2.25 कोट करतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
ही टॉप मॉडेल आहे का, VX आहे का?
TDI engine.
TDI engine, okay.
Next car आहे क्वाड्राजेट इंजिनमध्ये गाडी, 2012चं टाटा विस्टा, सिंगल ओनर गाडी, VX model आहे, टॉप मॉडेलमध्ये. गाडीची किंमत आपण सांगतोय 2,35,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
MH 14मध्ये गाडी उभा आहे, पिंपरी चिंचवड टाटाची गाडी. पुढची स्विफ्ट डिझायर MH 11मध्ये, काय सांगताल माहिती?
स्विफ्ट डिझायर 2018चं मॉडेल आहे, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल इंजिन. गाडीची किंमत आपण 7,35,000 कोट करतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
MH 11 ही गाडी उभा आहे सातारा पासिंगची. पुढची कार आहे MH 14 वॉल्सवॅगनची, त्याबद्दल काय सांगताल माहिती?
वोल्क्सवॅगन वेंटो 2011 एंडिंगचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडीची किंमत आपण 2,75,000 रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
बघा मित्रांनो, किती कंडिशनमध्ये गाडी उभा आहे, MH 14 पासिंगची, पिंपरी चिंचवड. पुढची निसानची गाडी आहे.
निसान टेरेनो 2014चं मॉडेल आहे, 85 PS, single ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत आपण सांगतोय 5,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी गाडी SUV मध्ये. पुढचे आहे इको, त्याबद्दल काय सांगताल?
12ची गाडी आहे, 5 seater, petrol plus CNG, outfitted. गाडीची किंमत आपण सांगतोय 3,10,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
CNG गाडी आहे, गाडीचा कलर व्हाईट आहे. MH 14 मध्ये ही गाडी उभा आहे, किती कंडिशन पाहू शकता. पुढची गाडी आहे होंडा अमेज, MH 14 मध्ये, पिंपरी चिंचवड पासिंग.
होंडा अमेज
याबद्दल बघूया काय सांगतात फारुख मुलानी सर.
2015चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत आपण सांगतोय 4,65,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
पाहू शकता गाडीची कंडिशन कशी आहे. पुढची आहे इर्टिगा पेट्रोल CNG, MH 12 Pune passing.
मारुती
याबद्दल काय सांगतात पाहूया सर.
2020ची गाडी आहे, इर्टिगा पेट्रोल प्लस CNG. गाडीमध्ये अलॉय व्हील वगैरे मिळून जातील. गाडी कंपनी फिटेड CNG आहे. गाडीची किंमत आपण 10,35,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
पाहू शकता मित्रांनो, किती कंडिशनमध्ये का इर्टिगा पेट्रोल CNG गाडी उभा आहे. चला, पुढची आहे इनोवा क्रिस्टा, MH 12, गाडीचा नंबर युनिक आहे 7166. तर चला, याबद्दल काय माहिती सांगतात बघूया.
इनोवा क्रिस्टा 2017चं मॉडेल आहे, single owner, Z top end model, Pune पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत आपण कोट करतोय 19,75,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
ॲटोमॅटिकमध्ये मॅन्युअल आहे, टॉप एंड मॉडेल आहे.
मॅन्युअल
गाडीचं पाहू शकता फॉग लॅम्प, त्यानंतरनं गाडीची ओव्हरऑल कंडिशन, गाडीचं मॅगव्हील, ह्या सगळ्या गोष्टी, टायर कंडिशन, खूप सुंदर अशी कार उभा आहे इंडिया मोटर्सला. नक्की व्हिजिट करा मित्रांनो. पुढची आहे सगळ्यांची आवडते अशी स्कॉर्पिओ, MH 09 Kolhapur पासिंगमध्ये. काय सांगताल सर माहिती?
महिंद्रा स्कॉर्पिओ 2014 एंडिंगचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, S10 model. गाडीची किंमत आपण कोट करतोय 8,85,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
नक्कीच. चला, पुढची आहे शिफ्ट. मनामध्ये लोकांच्या बसलेल्या आहे शिफ्ट. जसं सोन्याला किंमत आहे तसं मारुतीच्या शिफ्टला किंमत आहे. तर का आहे, ॲव्हरेजला गाडी परवडती आणि महत्त्वाची म्हणजे लोकांना ही गाडी परवडण्यासारखी आहे, प्राईजमध्ये पण आहे आणि गाडीला मेंटेनन्स, लो मेंटेनन्स आहे. तर याबद्दल बघूया सर काय माहिती सांगतात.
2014चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी, डिझेल इंजन. गाडीची किंमत आपण कोट करतोय 5,25,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
MH 12मध्ये ही गाडी आहे पुणा पासिंगची. तर चला, भरपूर अशा कार्स इथं आपल्या इंडिया मोटर्सला बघायला मिळते आणि पाहू शकता. आता त्यानंतर आपण इर्टिगाकडे आलो MH 45मध्ये.
2019 एंडिंगचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, diesel engine, ZDI plus, top top model. गाडीची किंमत आपण कोट केली 11,90,000 रुपये, थोडेफार कमी जास्त करू.
खूप सुंदर अशी गाडी. त्यानंतर MH 14 Pimpri Chinchwad Hyundai अजून एक गाडी उभा आहे. याबद्दल बघूया काय सांगतात माहिती.
Hyundai i20 2017चं मॉडेल आहे, स्पोर्ट्स मॉडेल. गाडीची आपण किंमत सांगतोय 6,90,000, निगोशिएबल करून देऊ. 17चं मॉडेल आहे, डिझेल इंजिनमध्ये.
MH 14 Pimpri Chinchwad passing, खूप सुंदर अशी कार. त्यानंतर ही आहे महिंद्राची
XUV 500 W8 model आहे, 2012चं मॉडेल आहे, सिंगल ओनर. टोटल गाडीमध्ये तुम्हाला सहा एअरबॅग्स मिळून जातील. गाडीची किंमत आपण 5,75,000 रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी गाडी MH 12 पुणा पासिंगमध्ये. त्यानंतर इथं फॉर्च्युनर उभा आहे MH 42मध्ये 4912. याबद्दल काय सांगताय सर?
2011ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये मिळून जाईल आपल्याला. गाडीची किंमत आपण 11.5 लाख रुपये कोट करतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी कार्स. त्यानंतर चला, आता पुढच्या अजून कार बघूया. तर जातोय आपण ब्रिझाकडे. ब्रिझा MH 12 5021 VDI model आहे. त्याबद्दल काय माहिती सांगताय सर?
आता ही मारुती सुझुकी ब्रिझा आहे, 2017चं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी, VDI optional. गाडीमध्ये अलॉय व्हील वगैरे मिळून जातील. MH 12 Pune पासिंगमध्ये. गाडीची किंमत आपण कोट करतोय 7,90,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ओनर गाडी.
निगोशिएबल होईल?
निगोशिएबल करून दिले जातील.
ओके, बघू शकता गाडीची ओव्हरऑल कंडिशन गाडीची कशी आहे. 2000 17च मॉडेल, ओके.
2017. शक्यतो आपल्याकडे सिंगल ओनरच गाड्या मिळून जातील.
तर हे समोरची कार पाहू शकता, हुंडाईची क्रेटा MH 12. त्याबद्दल काय सांगताय सर?
नेक्स्ट कार आहे ही हुंडाई क्रेटा, 2016चं मॉडेल आहे, SX optional, सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची किंमत कोट करतोय आपण 9,35,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ आपण.
1.4?
1.6.
1.6 top end model.
पुढची आहे महिंद्राची, याबद्दल काय सांगता? MH 12 passing.
XUV 500 2012चं मॉडेल आहे, W8. या गाडीमध्ये तुम्हाला 6 एअरबॅग मिळून जातील. सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची किंमत आपण कोट केली 5,60,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी गाडी. त्यानंतर पुढची इनोवा क्रिस्टा MH 12 5550 नंबरची, त्याबद्दल काय सांगताय सर?
2018चं मॉडेल आहे, Z top model, total 7 airbag मिळून जातील गाडीमध्ये. सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची किंमत आपण कोट करतोय 20,75,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
खूप सुंदर अशी गाडी उभा आहे इंडिया कार्स डीलरशिपला, नक्की या व्हिजिट करा. पुढची आहे Ertiga petrol.
Maruti Suzuki Ertiga 2022चं model आहे, petrol plus CNG company fitted, single owner, Pune पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत आपण कोट केली 11,90,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
बघा मित्रांनो, पाहू शकता इर्टिगा पेट्रोल CNG गाडी, जी आता शोरूमला तुम्ही जर गेला तर वेटिंगला गाडी आहे. सुंदर अशी कार्स उभा आहे इंडिया मोटर्सला, तुम्ही नक्की या व्हिजिट करा. पुढची कार आहे.
नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, 2013चं मॉडेल आहे, SX optional, 6 airbag, button start. गाडीची किंमत आपण कोट करतोय 5,65,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल इंडिया मोटर्सला आपण भरपूर कार पाहिल्या. जसं आज फारुख मुलानी सरांनी आपल्याला त्या कारबद्दल माहिती सांगितली, एक ना एक कार त्यांनी सांगितली की कारची कंडिशन काय आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही हे ऑब्झर्व केलं का, गाडी MH 42, MH 12 आणि MH 14 याशिवाय दुसऱ्या गाड्या ते अजिबात आणत नाहीत. का आणत नाही? कारण बऱ्यापैकी कस्टमर मुंबई पासिंगच्या गाड्या घेत नाही. रेग्युलर जे लोकल इथलं पासिंग आहे त्याच गाड्या चालतात. त्या गाड्या घेतल्यानंतर ना आपल्याला रिसेलला चांगले पैसे येतात आणि ते गाड्या पण खूप सुंदर अशा आणतात. गाड्या कुठून आणतात, कुठून खरेदी करतात, ह्या गोष्टी आपण त्यांच्या जाणून घेणार आहे. तर चला आपण जाऊया त्यांच्याकडे. मित्रांनो, हे समोर आपल्या बसले आहे फारुख मुलानी म्हणून. आता सध्या हे इंडिया मोटर्स डीलरशिपला काम करत असतात, स्वतःचे त्यांचं शोरूम आहे. खूप सुंदर गाड्या तिथं आता पाहायला मिळाल्या मला. 1 लाखापासनं 25 लाखापर्यंत ते कार सांगतात मित्रांनो. तर चला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. जे आमच्या युट्यूबमधले जे सदस्य आज तुम्हाला बघत आहेत, तर त्यांना तुम्ही आज काय सांगताल?
नमस्कार. सर्वप्रथम मी नमस्कार करतो. तर आपला इंडिया मोटर्सचा ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, घोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती. तर आपल्याकडं तुम्हाला MH 12, 14, 42 आणि लोकल पासिंगमधल्याच गाड्या आपण ठेवतो शक्यतो विकण्यासाठी. आणि कस्टमरला खात्री म्हणून आपण ते गाडी व्यवहाराला आल्यानंतर त्यांना 5 ते 10 तास पहिले चेक करण्यासाठी देतो आपण. त्यानंतर तुम्ही शोरूमला घेऊन जावा किंवा मेकॅनिकलकडे घेऊन जावा, म्हणजे तुमची एकदम खात्री झाल्यानंतर आपण व्यवहाराला बसतो. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे ॲक्सिडेंटची गॅरंटी मिळते, नॉन ॲक्सिडेंट म्हणून. तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही किलोमीटरची गॅरंटी देतो. त्या सर्व गोष्टी तुम्हाला शाश्वतपणे इंडिया मोटर्समध्ये मिळतील. त्यानंतर आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे. तर
अजून जर एखाद्या कस्टमरने तुमच्याकडून गाडी जर घेतली तर ते गाडी तो कस्टमर म्हणजे कशा रीतीने ती बघितली जाते किंवा तुम्ही कस्टमरला काय दाखवता?
आम्ही कस्टमरला एकच सांगतो, म्हणजे त्यांना आपण चावी देतो गाडीची, तुम्ही शोरूमला जावा किंवा 4 मेकॅनिकलला दाखवून घ्या गाडी, एवढं आपलं कस्टमरला सांगणं असतं. आणि नुसतं गाडी देऊनच आपण मोकळं होत नाही, तर गाडी दिल्यानंतर त्याचा जो पेपर वर्क आहे, लोक 6-6 महिने लावतात, आपण वन डे गाडी नावा करून द्यायची सोय आपल्याकडे.
अगदी बरोबर आहे. एखादी गाडी घेतल्यानंतर डॉक्युमेंट महत्वाचं आहे. डॉक्युमेंट जर त्या गाडीचं क्लिअर नसेल तर तो कस्टमरला ती गाडी घेऊन तरी ती काय उपयोगाची?
अगदी बरोबर.
ठीक आहे. अजून काय सांगताल इंडिया मोटर्स बद्दल?
एवढंच सांगेल की एकदा नक्की विजिट करा आणि इंडिया मोटर्सला भेट द्या. आम्ही नक्की चांगलं गाड्या देण्याचं काम तुम्हाला करू.
सर धन्यवाद. तुम्ही जी आता माहिती सांगितली ही नक्की आमच्या यूट्यूबमध्ये जे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत पोचले असेल. नक्की आमचे तुमच्या इंडिया मोटर्स कार डीलरशिपला येतील, व्हिजिट करतील आणि त्यांच्या घरी सुंदर अशी कार घेऊन जातील. धन्यवाद. तर चला मित्रांनो, आपण आता इथनं बाय बाय करतोय. नेक्स्ट असंच कार डीलरशिपला आपण जाणार आहे. तिथं गेल्यानंतर बऱ्याच गाड्यांची आपण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण इंडिया मोटर्सला आल्यानंतर पाहिलं की त्यांच्या माझ्या पाठीमागाच्या गाड्या बघत आहात, पुढं समोर जी पाहतात तुम्ही, ज्या बलेनो गाडी म्हणा, सियाज म्हणा, हुंडाईची म्हणा, त्यानंतर i20 म्हणा, खूप सुंदर अशा गाड्या इथं इंडिया मोटर्सला आपल्याला बघायला मिळतात. त्यांचं शोरूम जे आहे हे बारामती इंदापूर रोडला हॉटेल रॉयल वाड्याच्या शेजारी आहेत. नक्की एकदा व्हिजिट करा. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी करतात. त्यानंतर समोरची तुम्ही इर्टिगा पेट्रोल CNG गाडी बघू शकता. त्यानंतर टोयोटाची इनोवा क्रिस्टा पाहू शकता. आज काय नव्हे भरपूर इथं आहे कार्स. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला नक्की कळेल. त्यानंतर त्यांच्या सुविधा, जसं आज फारुकी मुलांनी यांनी सांगितलं आपल्याला की बाबा आम्ही वन डेमध्ये तुमचे डॉक्युमेंट आम्ही क्लिअर करून देतो. हेच मित्रांनो महत्त्वाचं आहे की डॉक्युमेंट जर क्लिअर नसेल तर ती गाडी घेऊन तरी काय कामाची. बाकीच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिना महिनाभर लोक डॉक्युमेंट किंवा 5-5 6-6 महिने ते डॉक्युमेंट वेटिंगला असतात. पण आज इंडिया मोटर्सला आपण बघायला आलो तर वन डेमध्ये किंवा 2 दिवसामध्ये हे डॉक्युमेंट क्लिअर केले जातात. ही त्यांची महत्त्वाची जबाबदारी असते आणि कस्टमरला ते कुठल्याही प्रकारचा त्रास या डॉक्युमेंटचा होत नाही. तर चला मित्रांनो, आपण जाऊया इंडिया मोटर्समधून. आपण आता बाय बाय करतोय. नक्की तुम्ही व्हिजिट करा. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा. त्यानंतर लाईक करा, शेअर करा. VP vlog चॅनलला कोणी जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.